नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तोंडाला पाणी सुटेल असं आपण चटपटीत कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर जेवणाच्या ताटाची चव वाढवणारं हे झटपट होणारं कैरीचं लोणचं आहे. चला तर मग वेळ न घालवता इन्स्टंट कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी मी इथे अर्धा किलो तोतापुरी कैरी घेतली, जी धुवून पुसून घेतली आहे आणि छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी काश्मीरी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. हे सुके जिन्नस आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचे आहे. या लोणच्याची चव वाढण्यासाठी एक छोटासा आपण मसालासुद्धा या ठिकाणी बनवलेला आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे पिवळ्या मोहरीची डाळ घ्यायची आहे आणि एक चमचा बडीशेप घ्यायची आहे. हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. खूप रंग बदलस तोपर्यंत हे पदार्थ आपल्याला भाजायचे नाही आहे. अगदी थोडासा असा रंग बदलला किंवा गरम जरी झाले तरीही चालेल. तर हे बघा, मस्त इथे हे भाजले गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि पूर्णपणे गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पूड बनवून घ्यायची आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हे बघा, याची मी पूड तयार करून घेतली आहे. तयार लोणच्यावर आपल्याला ही पूड टाकून घ्यायची आहे. यामध्ये मी एक चमचा गुळाची पावडर टाकली आहे. गूळ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करा किंवा गुळाच्या ऐवजी एक चमचा साखरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार केलेलं लोणचं तीन ते चार दिवस रूम टेम्परेचरवर आणि फ्रीजमध्ये अगदी महिनाभर ठेवलं तरीही व्यवस्थित टिकतं. याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण याला तडका देणार आहोत. याच्यावर झाकण ठेवल्यानंतर पंधरा मिनिटांनी आपण यामध्ये तडका टाकणार आहोत. म्हणजे या लोणच्याला खूप छान असं पाणी सुटतं. तर दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र छान फुलू द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद झाला की थोड्याशा कोमट तेलामध्ये आपल्याला पाव चमचा मेथीचे दाणे टाकून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला याला पूर्णपणे गार करायचा आहे. हा तडका पूर्णपणे गार झाला की मग आपल्याला तो लोणच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी हा तडका यामध्ये टाकून घेते. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, लोणचं तुम्हाला खूप आवडेल. तर हा तडका टाकल्यानंतर एखाद दोन तासानंतर ह्या लोणच्याला अजूनच छान पाणी सुटतं आणि त्याचबरोबर ह्या लोणच्याचं जे तेल आहे ते थोड्या वेळाने असं वरती यायला लागतं. तर इथे मस्त आपलं इन्स्टंट कैरीचं लोणचं रेडी आहे. तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.